नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. शेतीमध्ये पिकाला खत देणं फार महत्त्वाचं असतं. आजकाल रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा कस कमी होतोय. शिवाय रासायनिक खतांच्या वापरामुळे खर्चातही वाढ होते. त्याऐवजी सेंद्रिय खतांचा वापर केला तर तुम्ही कमी खर्चात पिकाला खतांचा पुरवठा करू शकता आणि जमिनीचं आरोग्य सुधारू शकता. यासाठी जीवामृत हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. पण हे जीवामृत नेमकं आहे तरी काय, त्याचा फायदा काय आहे, ते नेमकं बनवायचं तरी कसं, हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मुळात जीवामृत हे असं सेंद्रिय खत आहे जे शेतकरी घरच्या घरी तयार करू शकतात. जीवामृत मातीसाठी फार उपयुक्त असतं आणि मोठी गोष्ट ही की ते अगदी कमी साहित्यामध्ये तयार करता येतं. तसंच जीवामृत वापरण्यासाठी कोणत्या अटी नाहीत, ते सर्व प्रकारच्या पिकांसाठी वापरता येतं. आता समजून घेऊया या जीवामृताचे नेमके फायदे काय आहेत ते. जीवामृतामुळे शेतातील सेंद्रिय पदार्थांचं विघटन लवकर होतं, त्याचा माती आणि सूक्ष्मजीवांसाठी फायदा होतो. जीवामृताच्या वापरामुळे जमिनीचा पोत सुधारतो, जमीन भुसभुशीत होते, त्यामुळे तिच्यामध्ये विविध सूक्ष्मजीवांची संख्या वाढते. तसंच जीवामृत हे सूक्ष्मजीवांपैकी एक चांगला अन्नस्रोत आहे. पिकांना आवश्यक असलेले नत्र, स्फुरद, पालाश या मुख्य पोषक तत्वांच्या जीवामृतामुळे पुरवठा होतो. त्यामुळे पिकांची वाढ सुधारते आणि परिणामी उत्पादनात वाढ होते. जीवामृत तयार करताना दोनशे लिटर क्षमतेच्या प्लास्टिकच्या बॅरल किंवा टाकीत साधारणतः एकशे सत्तर लिटर स्वच्छ पाणी घ्यावं. त्यात दहा किलो गाई किंवा बैलाचं शेण, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो काळा गूळ, दोन किलो बेसन आणि दोन किलो जीवाणूयुक्त म्हणजेच बनातील माती किंवा शंभर ग्रॅम उपलब्ध संवर्धक म्हणजेच प्रिजर्वेटिव्ह मिसळावं. हे मिश्रण दिवसातून दोन ते तीन वेळा प्रत्येकी दहा ते पंधरा मिनिटं डावीकडून उजवीकडे ढवळावं आणि अशा प्रकारे साधारण सात दिवसात जीवामृत पिकांना देण्यासाठी तयार होतं. एक एकरसाठी दोनशे लिटर जीवामृत पुरेसं ठरतं. शेत जास्त असल्यास बॅरलची संख्या वाढवावी किंवा हजार लिटर क्षमतेच्या टाकीत वरील प्रमाण पाचपट करून मोठ्या प्रमाणात द्रावण तयार करावं. गोमूत्र अधिक प्रमाणात उपलब्ध असल्यास पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवावं. शेवटी थोडक्यात जीवामृताचे गुणधर्म जाणून घेऊयात. चांगल्या प्रतीचं जीवामृत साधारणपणे तांबूस ते काळसर रंगाचं दिसतं. यात नत्राचं प्रमाण साधारण तीन ते सहा टक्क्यापर्यंत असतं. जीवामृताचा सामू किंचित ॲसिडिक म्हणजे सात पेक्षा थोडासा कमी असतो. त्यामुळे उपयुक्त सूक्ष्मजीवांच्या विविध प्रजातींच्या वाढीसाठी हे उत्तम अन्नस्रोत म्हणून कार्य करतं. या द्रावणातील सूक्ष्मजीव हवेतील नत्र शोषून घेतात आणि त्याचवेळी कर्ब नत्राचं प्रमाण संतुलित ठेवतात. जीवामृत द्रवरूप असल्यामुळे सूक्ष्मजीवांची संख्या अधिक राहते आणि त्यांचं आयुष्य वाढतं. मात्र हे द्रावण तीस दिवसांच्या आत वापरणं आवश्यक असतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.